संक्रांति स्पेशल आपण तिळगुळ आणि शेंगदाणे लाडू रेसिपी बघणार आहे. अगदी साधी सोपी, कुणालाही जमेल इतकी साधी सोपी रेसिपी आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा इथं आपण 1.5 वाटी 1 वाटी तीळ घेतलेली आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आणि 1.5 वाटी गूळ घेतला. म्हणजे 1 वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे म्हणजे आपलं मग 1.5 वाटी होऊन जाईल, तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आणि मी गूळ चिकीचा वगैरे वापरलेला नाही, साधाच गूळ वापरलेला आहे. आणि तीळ बघा आता मस्त असं कढई गॅसवर ठेवली. कढई तापल्यानंतर अगदी बारीक गॅसवर मस्त मंद आचेवर आपल्याला तीळ भाजून घ्यायची आहे. आणि खूप सुंदर अशी बघा अजिबात तीळ म्हणजे मोठ्या गॅसवर वगैरे भाजायचे नाही, मंद गॅसवर आपल्याला तीळ खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. बघा मस्त एकसारखं हलवत राहायचं. आता बघा आपली तीळ हलवून होत आहे आणि छान अशी भाजून पण होत आहे, मस्त वास सुटलेला आहे तीळ भाजायचा. त्यानंतर आता तीळ मी काढून घेतली बघा एका ताटामध्ये. नंतर आपण जी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे बघा ते पण मी आता टाकून घेतले. शेंगदाणे पण असे छान खरपूस भाजून घ्यायचे आहे आपल्याला. छान असे साल आपल्याला काढून आणि शेंगदाण्यांच्या अशा खापा करून घ्यायच्या आहे. एका वाटीच्या साहाय्याने बघा मी ताटामध्ये शेंगदाणे काढून वाटीच्या साहाय्याने मी अशी साल काढून घेत आहे. म्हणजे एका शेंगदाण्यांचे मग दोन दोन अशा खापा होतील आणि छान असे आपले गुड शेंगदाणा तिळाचे लाडू होतील, तीळ गुड आणि शेंगदाणा लाडू होतील. आता बघा साल मी काढून घेतली सगळी आणि तीळ आपण जी तीळ भाजून घेतली त्यातच आपण शेंगदाणे टाकून घेतले. म्हणजे आपलं हे झालं आता 1.5 वाटीचं प्रमाण. तसंच आपल्याला 1.5 वाटी गूळ पण लागणार आहे. आता बघा एका त्याच कढईमध्ये मी अर्धा चमच साजूक तूप टाकलेलं आहे, अगदी थोडंसं. आणि जो आपण 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे साधाच, तो गूळ मी टाकून घेतलेला आहे बघा इथं. आणि मोठ्या गॅसवर आपण थोडासा वितळेपर्यंत पटपट हलवत राहायचा, अजिबात थांबायचं नाही इथं. ही प्रोसेस एकदम पटपट करायची. आता इथं मी थोडासा गॅस मध्यम करणार आहे. आणि आता बघा इथं मी थोडंसं म्हणजे अर्धा कप पण नाही, एक पोहे खायचे 2 ते 3 चम्मच असं पाणी टाकलं असेल. आणि बघा आता मस्त असा गूळ आपला पूर्ण वितळू द्यायचा आणि एकसारखं हलवत राहायचं. आता गूळ आपला वितळत आलेला आहे बघू शकता तुम्ही. आणि असं पटपट पटपट एकसारखं हलवायचं, अजिबात इथं थांबायचं नाही. आपल्याला अजिबात जास्त कडक पाक करायचा नाही, नाहीतर आपले लाडू कडक होतील. आता बघा मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आपण एकदा आपला पाक चेक करूया. जर अशी छान अशी गोडी बांधली गेली पाकाची तर समजून जायचं आपला पाक तयार झालेला आहे. आता मस्त बघा पाक किती सुंदर, म्हणजे खूप असा कडक पाक नाही करायचा आपल्याला. आता बघा मी एका वाटीमध्ये पाणी घेतलं आणि असं बघायचं आहे आपल्याला, चेक करायचं की आपला पाक बरोबर आहे का लाडू बनवण्याकरता.
तर बघा आता अशी मस्त आता गोडी तयार होत आहे. अशी कडक गोडी पण नाही, अशी थोडीशी मऊ गोडी अशी तयार झाली पाहिजे. खूप कडक करायची नाही, नाहीतर लाडूला कडकपणा खूप येईल. आता इथं गॅस बघा बंद करून टाकायचा लगेच, नाहीतर मग आपला गुळाचा पाक जास्त मग शिजून जाईल, म्हणजे खूप पाक असा कडक होईल. आता आपण जे साहित्य आपण तीळ आणि गुड सॉरी तीळ आणि शेंगदाणे जे भाजून घेतले होते एकत्र केले, ते आता आपण 1.5 वाटी गुळाच्या पाकामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि पूर्ण मिक्स करायचं आणि इथे एकदम आपल्याला पटपट करायचं आहे. आता हे लगेच आपल्याला काढून घ्यायचं, नाही तर लगेच याला कडकपणा येऊन जातो. तर मी एका ताटामध्ये आता हे लगेच काढून घेणार आहे. थोडंसं तुपाचा हात लावलेला आहे मी ताटाला आणि लगेच मी आता हे काढून घेणार आहे. तर बघा एक सारखं असं मस्त परतवून घेतलं आणि अजिबात आता इथं गॅस चालू ठेवायचा नाही, लगेच गॅस बंद करून ताटामध्ये आपल्याला ज्या ताटामध्ये मी शेंगदाणे चे साल काढले होते त्याच ताटामध्ये मी टाकून घेतलं बघा. आणि आता इथं आपल्याला पटपट पटपट लाडू बांधायचे आहे. तर इथं अजिबात आपल्याला थोडंही थांबायचं नाही, नाहीतर लगेच आपलं जे मिश्रण आहे ते कडक व्हायला लागून जातं आणि पटपट पटपट आपल्याला लाडू तयार करायचे. आणि मस्त असे आपले हे लाडू तीळ गुळ आणि शेंगदाणा लाडू संक्रांती स्पेशल तयार होत आहे. तर बघा मी अशी एक छोटी कडची घेतलेली आहे, म्हणजे हाताला चटका पण लागत नाही. आणि एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे बघा, थोडंसं पाण्याचा हात लावून लावून असं कडचीने काढून, म्हणजे हाताला चटका पण लागत नाही. आणि थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि असे गोल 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 मस्त छान लाडू आपले बनवून घ्यायचे आहे. आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे, अगदी फक्त गुळाचंच आपण चेक करायचं आणि गुळाचा पाक जास्त होऊ द्यायचा नाही, गॅस लगेच बंद करायचा. जर गोडी तयार झाली मऊ गोळी अशी पाण्यामध्ये आपण टाकून बघितल्यावर तर लगेच गॅस बंद करायचा आणि मिश्रण पण जास्त वेळ कढईमध्ये राहू द्यायचं नाही, नाहीतर कडकपणा येतो. आणि बघू शकता आता तुम्ही मस्त इथं मी आता लाडू पूर्ण असे तयार करून घेत आहे. तर तुम्हाला जर माझी रेसिपी संक्रांती स्पेशल जर तिळगुळ आणि शेंगदाणा लाडू जर आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तर बघा आपले सगळे लाडू इथं तयार झालेले आहे. नक्की मला सांगा कमेंटमध्ये तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. तर बघा आपले लाडू आता तयार झालेले आहेत. किती सुंदर शेंगदाणा आणि तिळगुळ लाडू किती सुंदर दिसत आहे. आणि असे कडचीने जर आपण काढून घेतलं मिश्रण तर हाताला चटकेही लागत नाही. थोडासा पाण्याचा हातही लावायचा, थंड पाण्याचा हाताला, म्हणजे चटके लागत नाही. आणि मस्तपैकी असे तिळाचे तिळगुळ आणि शेंगदाणा लाडू संक्रांती स्पेशल तयार आहे. तर मग नक्की तुम्ही पण बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.